नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपला माणूस आपला उमेदवार या सदरात आपण वेगवेगळ्या उमेदवारांबरोबर चर्चा करतो, त्यांच्याबरोबर गप्पा मारतो व त्यांच्याकडनं जाणून घेतो की आगामी तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकींच्या संदर्भात त्यांचं विजन काय आहे. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 10 येथून SC पुरुष राखीव असलेले इच्छुक उमेदवार मदन नाटेकर आहेत. आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, प्रभाग क्रमांक 10 इथून तुम्ही इच्छुक आहात, तर आपली ओळख आधी मला सांगा.
हो. <clears throat> माझं नाव मदन नाटेकर. सर्वांना पहिलं जय भीम, जय शिवराय अशी माझी ओळख आहे. मी राहायला निळकंठनगर, मारुती मंदिर चौक इथं आहे राहायला.
बरं, आणि मग तुम्ही आता निळकंठ नगरमध्ये राहता, तर सुरुवातीपासून म्हणजे लहानपण तुमचं तिथंच गेलंय का?
हो, लहानपणापासून माझा जन्म निळकंठनगरचाच आहे.
हां हां हां.
<clears throat> साधारण आत्ता माझं वय साधारण 40 रनिंग आहे. तर साधारण मी 40 वर्षापर्यंत म्हणता येईल की मी तिथंच त्या एरियात राहिला. लहानाचा मोठा तिथंच झालो. माझं लग्नही तिथंच झालं. मला 2 मुलं आहेत, मिसेस आहे आणि चौघांचं कुटुंब आहे.
बरं, मग तुम्ही या सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचं योगदान काय आहे किंवा तुमचा व्यवसाय काय आहे ते आधी मला सांगा.
माझा व्यवसाय तसा पाहिला तर कन्स्ट्रक्शनमध्ये मी काम करतो.
हं, हं.
माझे 2-3 ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहेत कन्स्ट्रक्शनमध्ये. साधारण 10 वर्षापासून मी या कामात आहे, कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये.
तळेगाव परिसरातच तुमचं?
हो, तळेगाव परिसरात करतो. बाकी ठिकाणी 2-3 ठिकाणी चालू आहे कामं माझी.
आणि तुमच्या या घरातनं कोणी सामाजिक क्षेत्रात कार्यरत होतं का तुम्ही पहिलेच आहात?
नाही नाही, पहिला मीच आहे. कारण का मी लहान असतानाच माझे आई आणि वडील एक्सपायर झालेत.
हं, हं, हं.
साधारण वडील 92-93ला आणि आई साधारण 2008ला.
मग तुम्ही या सामाजिक क्षेत्रामध्ये आता कार्यरत आहात, तर तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारची कामं तुमच्या प्रभागात केलेली आहेत?
प्रभागात म्हणण्यापेक्षा मी जिथं लहानाचा मोठा झालो आहे, आंबेडकर जयंती असेल, गणपतीचा उत्सव असेल, शिवजयंती असेल, कोणाच्या अडीअडचणीचं काम असेल, समजा हॉस्पिटलचं काम असेल, शाळेचं असेल, कोणाचं ऑपरेशन असेल, तर त्याच्यामध्ये माझा हातभार खूप आहे मोठा. हे प्रत्येकाला माहिती आणि मी हे काम करत आलो आहे.
म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुमचा जनसंपर्क दांडगा आहे.
जाणकार समजा हां, मी खूप लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे लहानपणापासून. लोक आता मला बऱ्याचपैकी ओळखतात.
बरं, आता लोक तुम्हाला ओळखतात, पण तुम्ही आत्तापर्यंत ठोस असं कुठलं काम जनतेसाठी केलेलं आहे किंवा तुमच्या समाजासाठी, तुमच्या लोकांसाठी केलेलं आहे?
हां हां हां, लोकांसाठी म्हणण्यापेक्षा लोकांचे जे मी कामं केलीत, म्हणजे ते तुम्हाला सांगितलं हॉस्पिटल असेल, एमर्जन्सी हॉस्पिटलचं म्हणण्यापेक्षा आता हॉस्पिटलचं बिल आहे.
हां, हॉस्पिटल म्हणजे नेमकं काय? म्हणजे कुठलं?
आता प्रत्येकाला काय आता सगळे आम्ही मिडल क्लास फॅमिली म्हणून सगळे निळकंठनगरमध्ये राहतोय. तर प्रत्येकाला एक अपेक्षा असते, बाबा हे झाले तर मदनची काय मदत मिळते का त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
तर मी जेवढं माझ्याकडनं होईल ती मदत त्यांना केलेली, ती त्यांना सॅटिस्फाईड आहेत ते, की बाबा.
हं, हं, हं. म्हणजे आता समजा एखाद्या व्यक्ती कोणी हॉस्पिटलाइज असतील, तर त्यांचे नातेवाईक तुम्हाला त्या संदर्भात फोन करतात.
हां. हो. हो, ॲप्रॉ हां, हां, बाबा असं असं झालंय काय तुझ्याकडनं, हां बाबा माझ्याकडनं हे तुम्ही सांगताय हे मी तुम्हाला करतोय.
ओके.
ॲडमिशन असेल, कुणाचं डोळ्याचं ऑपरेशन असेल, याच्याप्रमाणे मी खूप ॲक्टिव्ह आहे.
हं, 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 हं.
म्हणजे असं नाही म्हणलो की बाबा ह्या ह्या कास्टचा माणूस आहे, त्या कास्टचा माणूस आहे, मग त्याला आपण हे नाही करायचं. कुठलाही व्यक्ती माझ्याकडे आला अपेक्षाने तर मी त्याची 100% इच्छा पूर्ण करतो आणि जे तो हे करतो अपेक्षा माझ्याकडनं आहे ती मी त्याची पूर्ण करून देतो.
हं, हं, हं.
ह्या उद्देशाने मी याच्यात आहे.
वाह! म्हणजे
अगदी आत्तापासून अगदी 10-15 वर्ष आली मी याच्यात आहे.
म्हणजे गेली 10-15 वर्ष तुम्ही समाजकारणात आहात आणि तुमच्यामार्फत जे कोणी रुग्ण असतील किंवा ज्यांना कोणाला गरज असेल, जे यांना फोन करतात त्यांच्यासाठी तुम्ही अवेलेबल आहात.
हो, हो, हो. हां. हो. हां. हो, हो. कधीही मला एक फोन आला तर मी त्या 5व्या मिनिटाला त्यांच्याकडं हजर आहे.
फारच बरं. या व्यतिरिक्त आता महापुरुषांच्या जयंती असतात, पुण्यतिथी असतात किंवा आपण म्हणू शकतो की काही आपल्या इथे ग्रामदैवत आहे किंवा मंदिर आहे, तर त्या संदर्भात तुमचं काम कसं आहे?
हां. हो, हो, हो. हां. आता <clears throat> Ambedkar जयंती जी आम्ही नेहमी करतो निळकंठनगरमध्ये, त्याच्यामध्ये म्हणजे सांगायचं तर ओपनमध्ये सांगायचं झालं म्हणजे जयंतीचा जेवणाचा खर्च असेल, डेकोरेशन असेल, मांडवाचा खर्च असेल, त्याच्यामध्ये मी मोठा खारीचा वाटा उचलतो. आता सामाजिक तुम्ही विचारलं तर डोळसात मंदिर या ग्रामदैवत आहे तळेगावचं, त्याच्यामध्ये माझं योगदान त्यांच्याकडे कायमस्वरूपी आहे.
हं, हं, हं.
दरवर्षी मला त्यांच्याकडनं फोन येतो आणि मी ते काम त्यांना करून देतो.
आपण पाहिलं की सामाजिक जाण असणारे आणि समाजाप्रती आपली कर्तव्य गेली अनेक वर्ष मदन नाटेकर हे बजावत आहेत. तर आता मला एक सांगा की आगामी निवडणुका, त्यांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही आणखी काय कार्य आता तुमचं सुरू आहे?
हो. त्याच्यामध्ये मी आत्ता पाहिलं तर लोकांच्या समस्या मला जाणून घ्यायच्या आहेत. लोकं बऱ्याच म्हणतात, बाबा तू राहा, तू लहानाचा मोठा या एरियात झाला आहे, 20 वर्षाला आम्ही तुला ओळखतो आहे, तू या कामात राहा, तुझी मदत आम्हाला काय होईल आणि प्रत्येक फोनला मी त्यांना अवेलेबल होईल. अशा ह्याच्यात मी आत्ता कामात ॲक्टिव्ह आहे. म्हणजे दिवाळी असेल, दसरा आहे, याच्यात मी काम करतो आहे.
म्हणजे जनमानसातनं तुमच्यापर्यंत लोकांचं असं कौल आहे की बाबा तुम्ही या निवडणुकीला सामोरं जा किंवा तुम्ही उभे राहा उमेदवार म्हणून.
हां. सामोरं जात असायला उभे राहा. हो, हो, हो. म्हणजे प्रत्येकाचा मला कौल आहे की बाबा तू कर तयारी, तुझं होऊ शकेल, तू करतोय, आम्हाला आवडेल करायला.
बरं, बरं. हां, हां, हां.
आपण पाहिलं, गेली 20 वर्ष समाजकारणात असणारे नाटेकर यांना जनतेकडनं कौल आहे की तुम्ही आता राजकारणामध्ये प्रवेश करा. पण आता राजकारणामध्ये प्रवेश करत असताना तुमचा प्रभाग जो आहे 10 नंबर प्रभाग, तर त्या प्रभागामध्ये प्रामुख्याने कुठल्या अजेंडावरती काम करायला तुम्हाला आवडेल?
हो, 10 नंबर. आता काय आहे, आम्हाला सर्वात सुरुवातीला काय करायचं आहे, त्या एरियात आम्हाला एक समाज मंदिर बांधायचं आहे, लहान मुलांना जिमचं, म्हणजे आता जिथं जागा कशी उपलब्ध होती आहे त्याप्रमाणे मला त्याच्यामध्ये जास्त कळले की समाज मंदिर, लोकांचे छोटे मोठे कार्यक्रम असतात. आता जी जागा नाही आहे तिथं जागा, ती जागा मेन मला उपलब्ध त्यांना सर्वांना करून द्यायची आहे. सामान्य माणसाचं एकच आहे बाबा, गटर आहे का, पाणी येतं आहे का नळाला, ह्या समस्या आहेत बाबा. कुणाचं जसं मी तुम्हाला म्हणलं हॉस्पिटल असेल, मैतीचा खर्च असेल, ॲडमिशन असतील, ह्याच्यामध्ये मी आहे. मला ह्या दोन गोष्टी आहेत किंवा इथं जे तुम्हाला म्हणलो मी सुरुवातीलाच की बाबा मला इथं ह्याचं करायचं आहे, समाज हॉल करायचा आहे, तर सर्वांसाठी उपलब्ध होईल.
समाज मंदिर, हां.
कोणाचा साखरपुडा आहे, लोकांचं उठणं बसणं काय होतं, प्रत्येकाला घेणं बाहेर जाऊन हॉल परवडत नाही आहे, मग तिथं आपल्या एरियात असेल तर खूप छान होऊन जाईल, सगळ्यांची सोय होऊ शकेल त्याच्यात असं.
हां, हां, हां. बरोबर. सगळ्यांची सोय होऊ शकते. अरे वा, खूपच छान.
हां,
आता या आगामी निवडणुकींच्या संदर्भात तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या जनतेला काय आव्हान कराल?
की सुनील शेळके आमदारांच्या माध्यमातून मी जनतेला असं आवाहन करेल की मला एक संधी द्या, त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. एक संधी मला मिळावी ही माझी एकदम प्रामाणिक इच्छा आहे. मी प्रत्येकाच्या दुःखात सुखात माझा सहभाग आहे, एकदा मला संधी मिळावी असा माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील. हे तुम्ही मला द्याल ही मला अपेक्षा आहे.
आपण पाहिलं की मदन नाटेकर यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे की गेली अनेक वर्ष मी समाजकारणात आहे व इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सुनील शेळके यांच्या माध्यमातून अनेक भरीव असं कार्य करण्याची त्यांची इच्छा आहे व हा कौल त्यांना जनतेने दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं आता आव्हान हे असणार आहे की एक संधी मला द्या. तर सर, तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.